राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस सी पंढरपूर शेवगाव पाळधी च्या बांधकामादरम्यान Megha Engineering and Infrastructure Limited Hyderabad यांनी जालना आणि परभणी जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील अनधिकृतपणे वाळू आणि मुरुमाचे उत्खनन केल्याने निर्माण झालेल्या चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये दंडाच्या वादाने महाराष्ट्राच्या राजकीय आणि पर्यावरणीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. या प्रकरणात परतूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार babanraolonikar यांनी काल नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जालना येथील श्री भक्ती निवास यशवंतनगर येथे दुपारी आयोजित पत्रकार परिषदेत सविस्तर खुलासे केले. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, जालना.
या रस्त्याचं भूमिपूजन वाटूर फाट्यावर पन्नास हजार लोकांच्या उपस्थितीत झालं होतं. मेघा इंजिनिअरिंग कंपनीला जे काम मिळालं ते लोणारच्या हद्दीपासून तर माजलगावच्या हद्दीपर्यंत बीड आणि जालना जिल्ह्यातलं काम मेघा इंजिनिअरिंग कंपनीनं घेतलं होतं. या कामामध्ये एकूण चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा दंड लावलेला आहे. चौऱ्याण्णव कोटी. या कामाला लागणारा मुरुम आहे, दगड आहे, रेती आहे, याची खदान तहसीलदारनं द्यायची आहे. काम मोठं असल्यामुळं, सहाशे कोटीचं काम असल्यामुळं काही अधिकार तहसीलदारांना असतात. मोठ्या कामात रॉयल्टी भरायचे ते एस डी एम कडे अधिकार असतात आणि सहाशे कोटीचं काम असल्यामुळं याचे पैसे भरायचे आहेत ते अपर जिल्हाधिकाऱ्याकडं आणि कलेक्टरकडं. मात्र मेघा इंजिनिअरिंग कंपनीनं तहसीलदार, एस डी एम, अपर जिल्हाधिकारी यांची कुणाचीही परवानगी न घेता, खदानीतून गौण खनिज उत्खनन न करता त्यांना वाटेल तिथं कुठं गायरान जमिनीतून उत्खनन केलं. अंबडची देवी आहे, या देवीची जमीन आमच्या पाटोद्याला आहे. तहसीलदार त्याचे अध्यक्षता, अधीक्षक अभियंता यांच्या नियंत्रणामध्ये या सगळ्या गोष्टी होतात. गौण खनिज कोणालाही न विचारता यांनी काढलं. ही सगळी वाहनं, जवळपास शंभर वाहनं जप्त झाली होती. याला चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा दंड लागला होता. हा दंड फक्त परतूर विधानसभा मतदारसंघातला आहे, दोन तालुक्यातला. मात्र बीड जिल्ह्यात सुद्धा मेघा कंपनीनं गौण खनिज चोरी केली असावी, ती माहिती आज माझ्या हातात नाही. एकूण त्यांचे धरले गेलेले जे काम आहेत, सहाशे कोटीचं काम आहे, आपल्या पंच्याण्णव किलोमीटर लांबी आहे माझ्या मतदारसंघात, तर सात प्रकरणं त्यांच्या चोरीचे धरले आणि त्या चोरीच्या प्रकरणामध्ये त्यांना अठ्ठावन्न चौऱ्याण्णव कोटीचा दंड लागलेला आहे. वारंवार त्यांना तहसीलदारनं नोटीस दिल्या, एसडीएमनं नोटीस दिल्या, कलेक्टरनं नोटीस दिल्या, मात्र त्यांनी नियमाचं संपर शंभर टक्के उल्लंघन केलं. एक तर ज्या खदानीतून तुम्ही गौण खनिज काढता तिथून जे वाहनं आणायची आहेत, हायवा असतील, टिप्पर असतील, त्या वाहनाला मशीन बसवायचं आहे, जीपीएस मशीन. कोणत्या गावातून कोणत्या खदानीतून मुरुम आणला, कोणत्या खदानीतून गोदावरी, दुधना, पूर्णा नदीतून रेती आणली, म्हणजे जीपीएस मशीन बसवलं नाही, सरळ सरळ चोरी केलेली आहे. त्यांना चौऱ्याण्णव कोटी रुपयाचा दंड लागला होता. या प्रकरणामध्ये मी महसूल मंत्री आहेत, प्रधान सचिव आहेत, ह्यांच्याकडं गौण खनिज चोरीच्या तक्रारी केल्या. माननीय विभागीय आयुक्त सुनील केंद्रीकर साहेबांकडे तक्रारी केल्या, जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रारी केल्या. सामान्य माणसानं मंदिराच्या बांधकामाला एक ट्रॅक्टर वाळू आणली तर तुम्ही त्याला दंड लावता, त्याच्यावर पोलीस केस करता. शाळा खोलीला वाळू आणली त्याच्यावर कारवाई होते. वाळूचं मोफत धोरण आहे, वाळू मिळत नाही. गरिबानं बैलगाडीत जरी वाळू आणली तर त्याच्यावर केस होते. मग यांनी एवढी मोठी चोरी केलेली आहे, सहाशे कोटीचं काम आहे, त्याला लागणारी रेती, त्याला लागणारा मुरुम, त्याला लागणारा दगड चोरी केला. आणि तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी खंदारे दैफळचं खडीक्रेशर सील केलं, त्यांची शंभर वाहनं जवळपास लागली लावली, जप्त केली. विभागीय आयुक्तांनी काही रक्कम भरून घेतली केंद्रीकर साहेबांनी आणि ती वाहनं सोडली. याच्यामुळं की माननीय गडकरी साहेबांचा हा ड्रीम प्रोजेक्ट होता. त्यांना दोन हजार कोटीचं काम, साडेचारशे किलोमीटर लांबीचं काम तीन वर्षात करायचं होतं, त्यामुळं ही वाहनं सुटली. त्यांनी हमी लिहून दिली. रस्ते विकास महामंडळाचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता यांनी हमीपत्र लिहून दिलं कमिशनरला की आम्ही हे बिलातून पैसे भरतो, मात्र गौण खनिजचे पैसे भरले नाही. शेवटी जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना चौऱ्याण्णव कोटीचा दंड लावलेला आहे.
आज पैठण येथील तहसील कार्यालय येथे ओबीसीच्या वतीने धडक मोर्चा काढण्यात आला. मराठा आरक्षणासंदर्भात दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला त्या संदर्भात आरक्षणमध्ये होणारी घुसखोरी थांबवावी, काढलेला जी आर रद्द करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी पैठण तहसील कार्यालय येथे मोर्चा काढून तहसीलदार यांच्याकडे निवेदन देण्यात आले. या मोर्चाचे नेतृत्व ओबीसी नेते प्रकाश दिलवाले यांनी केले. यावेळी ओबीसी प्रवर्गातील नागरिकांचा मोठा सहभाग पाहावयास मिळाला. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी हुपेजा बोहरी, पैठण.